आणि आता त्यांचे पाय चाटतायत. मी तर तुम्हाला जागृत करण्याकरता आलो आहे. आणि आता या ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डाचे सज्जाद नेमानी या ठिकाणी वोट जिहाद करून त्यांचे इरादे काय आहेत हे तुम्हाला मला दाखवायचं आहे. लाव रे जरा व्हिडिओ, लाव लाव जरा व्हिडिओ.
और मैं ये बात जानता हूं कि महाराष्ट्र में अगर वो जीत गए तो वो दस्तूर नहीं बदल पाएंगे, लेकिन मैं इस बात की तरफ भी तवज्जो दिलाना चाहता हूं कि महाराष्ट्र के इलेक्शन ने ऐसी अहमियत हासिल कर ली है कि अगर यहां वो जीत गए वो जीत गए हरियाणा की जीत के बाद, तो उसके बाद उनके हौसले बहुत बुलंद हो जाएंगे और फिर दिल्ली सरकार और फिर दिल्ली सरकार आ, वो नए हौसलों के साथ नए हौसलों के साथ दस्तूर की तब्दीली जैसे अपने नापाक इरादों की तकमील की तरफ आगे बढ़ेगी। और अगर महाराष्ट्र में उनको शिकस्त उनको शिकस्त उनको शिकस्त हो गई तो इत्तलाआत के मुताबिक दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी, दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी, बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी। तो हमारा निशाना सिर्फ महाराष्ट्र सरकार नहीं है, बल्कि मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है, मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है। और मैंने कल एक यूट्यूब चैनल के इंटरव्यू में ये बात भी कही कि ये कैसा वोट जिहाद है, वोट जिहाद है, वोट जिहाद है, जिसके सिपह सालार हैं जिसके सिपह सालार हैं सिपह शरद पवार शरद पवार, जिसके अजीम सिपाहियों में हैं अजीम सिपाहियों में हैं उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे, राहुल गांधी, नानाजी पटोले। और मैं ये बात।
आपण ऐकलं असेल, या ठिकाणी वोट जिहाद करून या सतरा मागण्या मान्य करण्याकरता महाराष्ट्राचं सरकार आणि दिल्लीचं सरकार देखील आम्ही घालवणार, अशा प्रकारचे नापाक मनसुबे यांनी या ठिकाणी ठेवलेले आहेत. वोट जिहाद यांना असं वाटतंय की आता लोकसभेमध्ये आम्ही हे करू शकलो, विधानसभेमध्ये देखील आम्ही आमचं सरकार निवडून आणणार आणि त्यानंतर त्या सरकारला आपल्या बोटावर नाचवणार. मी तुम्हाला जागा करण्याकरता आलो आहे. ते जर वोट जिहाद करत असतील तर आपल्याला मतांचं धर्मयुद्ध या ठिकाणी करायचं आहे. मतांचं धर्मयुद्ध करून आपल्याला दाखवून द्यायचं आहे यांचे नापाक इरादे आपल्याला या ठिकाणी सफल होऊ द्यायचे नाही आहेत. अरे आज आपण जागे झालो नाही तर परत जागा होता येणार नाही. आज यांचे इरादे सफल झाले तर पुन्हा या ठिकाणी आपल्याला सफल होता येणार नाही. हे वोट केवळ हेमंत रासने करता नाही अरे एखादा हेमंत रासने निवडून आला नाही आला फरक पडत नाही. हे वोट तुमच्या अस्तित्वाकरताय, तुमच्या पुढच्या पिढीच्या अस्तित्वाकरताय, या भारताच्या, या महाराष्ट्राच्या अस्तित्वाकरताय. कोणाला जर वाटत असेल लांगुल चालन करून तलवे चाटून या ठिकाणी निवडणूक जिंकता येते तर दाखवून द्या, हम में भी ताकद है. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची औलाद आहोत हे दाखवण्याची वेळ या महाराष्ट्रात आली आहे. कसबेवाल्यांनो, तुम्हाला शपथ आहे, एकदा या ठिकाणी तुमची ताकद दाखवून द्या, छत्रपती शिवरायांची ताकद ही दाखवून द्या. येत्या वीस तारखेला अशा प्रकारे मतदान करा की हे जे वोट जिहादचा इरादा ठेवणारे, हे जे यांचे इरादे आहे, यांचे इरादेच दफन करून टाकू, एवढीच विनंती आपल्याला करतो आणि हेमंतला निवडून द्या ही विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.